आपण पाहता खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध रेडिओ स्टार, कवी तथा शाहीर महादेव गणपत धुरंधर, राहणार ढोरपगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांचे मंगळवार दिनांक सात ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांच्या अस्थिविसर्जन व पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी ढोरपगाव येथे ठेवण्यात आला होता व छोटासा गायनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळेस सेवानिवृत्त फौजी राहुल रामधन धुरंधर यांनी गायले होते गीत.
लई बळ्याल माझ्या दुबड्या पोरात, लई बळ्याल माझ्या दुबड्या पोरात. माझे काका निघून गेले, परंतु माझा भाऊ लहान असं बळ दिलं काकाच्या समोर की आज माझा भाऊ आमच्या धुरंधर परिवार, आमचे दोन भाऊ मास्तर झाले. त्याच्यामुळे लई बळ्याल माझ्या दुबड्या पोरात, लई बळ्याल माझ्या दुबड्या पोरात. कोणामुळे? लई बळ्याल माझ्या दुबड्या पोरात, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात. गुरुवळणार पोरगा माझा साहेब झाला, गुरुवळणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला
मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
त्याचा दरारे सरकारी नोकरात, त्याचा दरारे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळे माझ्या घरात, बाबासाहेबा माझ्या घरात, माझ्या घरात.
माझे काका मिलिंद धुरंधर ज्यांनी या ढोरपगावमध्ये एक फौजीची आम्हाला एक प्रेरणा देऊन आज आम्ही फौजी बनलो आणि माझा भाऊ एक लहान सूरज धुरंधर, धीरज धुरंधर, माझा माझा लहान भाऊ संगपाल धुरंधर आणि माझा लहान मुलगा सागर धुरंधर ही आज माझ्या काकाच्या पावलावर पाऊल देऊन आम्ही आज इथं सर्व फौजी झालोय. काकाबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
साऱ्या गावचा कारभारी आमचा येळू झाला.
साऱ्या गावचा कारभारी आमचा येडू झाला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडू झाला.
झाला सरपंच बोलायला गेला जोरात, झाला सरपंच बोलायला गेला जोरात. कोणामुळे? डॉक्टर बाबासाहेबामुळे. झाला सरपंच बोलायला गेला जोरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं
एका विहिरीवर पाणी पायाला गेला सेंदाया,
एका विहिरीवर पाणी सारं जगाला सेवाया, एका विहिरीवर पाणी सारं जगाला सेवाया.
तिथे समतेच मंदिर आता लागल बांधाया.
मंदिर आता लागल बांधाया.
नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं माझ्या घरात.
भाऊपंक्तीत आता बसू लागला प्रकाश, भाऊपंक् भाऊपंक्तीत आता बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास.
परिवर्तनातला तो दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास.
भर चौकात आता निघाया लागली वरात, भर चौकात आता निघाया लागली वरात. माझी काकू अलिकाबाई धुरंधर यांनी शंभर रुपयाचं स्वप्न बाजारात सांगितले, टाळ्या वाजवा. भर चौकात आता निघाया लागली वरात, भर चौकात आता निघाया लागली वरात. बाबासाहेबांमुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबा.
साहेबांमुळे लई बळालं माझ्या दुबळ्या पोरात, लई बळालं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळे पूजन माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे पूजन माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे पूजन माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे पूजन माझ्या घरात. जय भीम. आमचे कंडक्टर साहेब बी बाबासाहेबांमुळे झालेले आहे, म्हणून त्यांनी सिद्धार्थ गवई कंडक्टर साहेब खामगाव यांनी शंभर रुपयाचं धम्मदान दिल्याबद्दल साहेबांचं खूप खूप अभिनंदन.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.